आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस तीनशे पंचावन्न चारशे पंचावन्न व अठ्ठ्याण्णव तेवीस दोनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न. सोळा म्हैस वर्गीय जनावरांची विनापरवाना निर्दयीपणे व दाटीवाटीने गाडीत कोंबून वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कोपरगाव शहर पोलिसांनी गोरक्षकांच्या सहकार्यानं धडक कारवाई केली असून या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की बुधवार दिनांक एकवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास कोपरगाव शहर पोलिसांनी गोरक्षकाच्या सहकार्याने कोपरगाव शहरानजीक असलेल्या शीतल हॉटेलजवळ कोपरगाव येवला रोडवर सोळा म्हैस वर्गीय जनावर पारड्या व हेला यांची विनापरवाना निर्दयीपणे व त्या दाटीवाटीने गाडीत कोंबून वाहतूक करणाऱ्या अशोक लेलँड डॉक्युमेंट या सहा चाकी गाडी नंबर एम एच पंधरा एफ व्ही पंच्याहत्तर छप्पन्न या वाहनावर धडक कारवाई करत सुफियान इद्दू शेख वय पंचवीस वर्षे राहणार कुरण, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानागर व मोहम्मद इम्रान अब्दुल राशीद राहणार राजानगर मालेगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक यांना ताब्यात घेत त्यांच्यावर प्राणी छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे साठचं कलम तीन अकरा एक घ ड च प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बी एच तमनर हे करीत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल.